आणि उद्या 1 जानेवारी, तर उद्या गुरुवार आलेला आहे, त्यामुळं खूप छान असं गुरुवार स्वामींचा वार आला आहे, तर छान अशी सुरुवात. तर तसं बघितलं तर ना आपल्या हिंदू संस्कृतीत गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष चालू होतं, पण काही हरकत नाही, सगळ्या जगाच्या आता चालीरीतीबरोबर आज आपण की 1 जानेवारीपासून सुद्धा नवीन वर्षा शुभेच्छा देणं म्हणा, सेलिब्रेशन करणं, चांगलं काय करायला काहीच हरकत नाही. तर आता स्वयंपाक वगैरे मग झाले. आणू पण गेले शाळेत आज. आणि ना रात्री एका ठिकाणी बाहेर गेलो होतो, थंडी खूप वाजून आली मला, तरी आणखीन यायला वेळ झाला आज सकाळपासून, त्यामुळं मी स्वयंपाक वगैरे पटकन आवरलं, शूट काय करणं झालं नाही का तर वेळ झाला. तसं उठलो होतो पण थोडंसं ना थंडीमुळं हे त्रास झाला मला पण, त्यामुळं मग म्हणलं राहू देच आता. पटकन स्वयंपाक वगैरे आवरला आणि शाळेला गेल्या. आणि आज अक्षूची पण पालक मिटिंग आहे, बघू आता दुपारी. मी तर काही जात नाही मिटिंगला, का तर शाळा खूप लांब आहेत. आणखीन मग आणवलं आणि त्यात कसं होतं म्हणजे एकटी जाणं होत नाही शाळा लांब असल्यामुळं, म्हणजे आणि दोघं जायचं म्हणजे काय होते मग अनुला न्यावं लागतं आणि अनु इतका वेळ तिथं बसणं शक्य होत नाही. अनुच म्हणजे बडबड करते, म्हणजे बसत नाही ना लहान असल्यामुळं, आणि मग आपल्यामुळे इतरांना डिस्टर्ब होते. त्यामुळं मला इच्छा असते पालक मिटिंगला जाण्याची, पण त्यामुळं मला नाही जमत, जाता येत नाही. आणि मी एकटी अनुला ठेवून जाऊ शकत नाही. लांब पण शाळा आहे, जवळ असती तरी पण चालत गेले असते, काहीतरी झालं असतं ते. आणि अक्षू कधी येते ते पण माहिती नाही आता, म्हणजे लवकर सुटते शाळा, पण बसचं त्यांच्या येण्यावरती असतं, बस फिरून येते, वेळ होतोय. मीटिंग आहे दुपारी 3 वाजता, 3-3:30ला काहीतरी आहे. मग आता त्यामुळं ह्यांनीच एकटेच जातील मीटिंगला, मी तर काही जाणार नाही. आणि दुसरं एके ठिकाणी मॅडमच्या घरी मला जायचं आहे, बघू दुपारी मग तिकडं मी जाईन आणि ह्यांनी जातील मीटिंगला. चला,
टोमॅटो.
टोमॅटोचं झाड पण आहे इथं. चलो.
चल चल चला. हात पकड अगं, हात पकड ग, हाताचा मार.
रानू आता एक गाणं म्हणणार आहे हा?
इकडे बसून म्हण.
हा.
म्हण की.
म्हणा.
पहिला काय आहे? राहू दे.
तर आता आणू लाजायला लागली. मगाशी काय पप्पा खाना पप्पा काय?
टावेल.
टॉवेल, साबण काय काय म्हटली. आता मात्र कॅमेरा जसा चालू केला ना तसं लागली मोबाईल ही केल्यापासून शूटिंग तर ती थांबली. तर अक्षूच्या मॅडमच्या घरी काम होतं म्हणून गेलो होतो. गेलो, लगेच सापडलं घर, आलो पण लगेच. आणि टोमॅटोची छान झाडं, टोमॅटो छान छान लागले होते. <laughs> आणि आता आलो तर आता स्वयंपाक करायचा आहे. मगाशी थोडा वेळ बसलो तिथं, तरी ट्युशन चालू होती, तरी त्यातूनच त्यांनी वेळ दिला <laughs> अर्धा पाऊण तास चांगलं बसलो. आणि आता म्हणलं चला आलो, स्वयंपाक आता करायचा आहे. तर अनु गाणं म्हणत होती, पण काय झालं तिचं, हे शूटिंग चालू केलं की लगेच लाजून थांबली ती, म्हटलीच नाही.
हा, केलं चालू म्हण.
पप्पा पप्पा
अगं कंगी.
कंगी पप्पा.
खाना.
खाना पप्पा बॅग.
पापा बॅग पप्पा.
पप्पा पैसा दी.
हा, पैसा दे.
पैसा दे.
नीट म्हणलीच नाही.
अगं ते पप्पा थोडा पैसा दे तू खाने के लिए.
असं आहे व्हय. तर अक्षू म्हणून दाखवते, अनुच चुकायला लागले, अनु नीट बोलनाच.
तू म्हण, मी सांगते. हा, म्हण पहिल्यांदा नीट बस, तोंड नीट, हा, हाताची घडी, हा, म्हण.
पाणी.
पप्पा
पप्पा पाणी.
पप्पा पाणी, पप्पा साबण, पप्पा टावल, पप्पा कपडे, पप्पा कंगी, पप्पा खाना,
कंगी.
पप्पा बॅग.
पप्पा बॅग, थोड़ा पैसा देंगे जाके खाएंगे.
थोडं काय?
थोडा पैसा दे दो, खाऊ खाना चक्की खाऊंगी.
होय, कोणी शिकवलंय हे? हे कुठे शिकले?
मोबाईल.
मोबाईल वर शिकली होय. मला वाटलं तुम्ही दोघींनी शिकवलंय. कळालं आता अनुचं गाणं छान. आता ना गरगटा करणार आहे आणि भात छान लागतो. तर भाजी आणली होती ना, तर अशी आपल्या पेपरमध्ये ना अशी रॅप करून गुंडाळून ठेवली ना की व्यवस्थित राहते. कोथिंबीर म्हणा टिश्यू पेपरमध्ये किंवा ह्या अशा पेपरमध्ये ठेवली तरी छान राहते. तर त्या दिवशी काय केलं होतं, आणल्यावर फक्त ना थोडं थोडं कट करून ठेवून दिली होती. आता थोडंफार निवडायची आणि मग करायची. तर डाळ कुठली असेल ती घालून केलं तरी चालतंय. शेंगदाणे असले कच्चे तर ते बी टाकले तर चालते. तर आहेत शेंगदाणे. त्या दिवशी काय केलं, भाजलं, कूट केलं आणि कधीतरी मागते शेंगदाणे म्हणून ठेवले होते, परत म्हणते सगळंच कुट करून टाकते आणल्यावर, म्हणून मग भाजलेले ठेवलेत मी. तर ते थोडेसे टाकते, थोडंसं डाळ आणि कुकरला ना बारीक गॅसवर एका शिट्टीत आपलं गरगटा छान शिजतोय आणि मग फोडणी टाकून परत त्याच कुकरमध्ये भात लावायचा. तर अशी भाजी आता करायची. तर ही भाजी वाटती जास्त दिसते, पण चौघाला आम्हाला एवढी होते, म्हणजे शिजून कसं कमीच होतं. ग बानू तुला नाहीत निवडायला. तर आता स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून चिरायची आणि मग शिजवायची डाळ वगैरे टाकून. तर आता करते मी. तर तुरीची डाळ अशी आहे, तर धुवून टाकायची आणि शेंगदाणे. भाजी आता ना धुतली, चिरून घ्यायची. भाजी आता चिरून घेते मी. आणू आणून शेंगदाणे खायला केले चालू. तर कापड टाकले सगळं पाणी अजून ना मी तर ते चाळणं घेतले ना, तर चाळणीतलं म्हणून. तर आता पाणी टाकते आणि शिजायला ठेवते. तर आपली भाजी छान अशी शिजली आहे, डाळ वगैरे गरगटून घेऊन ना आपलं जिरे आणि लसूणची फोडणी टाकली ना, तर मिरची हिरवी मिरची टाकते त्यामध्ये, पण हिरवी मिरची ना रविवारी आणलीच नाही आणि संपली, त्यामुळे आता मग तिखटच टाकणार आहे. तर फोडणी टाकायचं होतं, तर पातेल्यात टाकायचं होतं कुकरमधलं काढून, आणि पातेल्यातच मी ओतलं. ते रिओ आला बाहेर उकरायला लागला, त्या नादात सगळं हेच झालं. तर आता म्हणलं कुकरमध्ये टाकूया. तेल तापले, भरपूर असा ना लसूण जिरे टाकले आणि चांगलं ना लसूण आपला गुलाबी रंगावर परतून घेऊन मग तिखट टाकणार आहे. थोडीशी हळद आणि तिखट टाकायचं. हा बानू, हातावर आलं बघ. तर मीठ टाकते आणि ना थोडं टाकले मी, आणि हे थोडं ना मिक्सरला फिरवून मग टाकणार आहे मी. तर थोडंसंच टाकले, हे थोडं थंड झालं की मिक्सरला फिरवून टाकायचं.
तर भात आणि गरगटा या खायला, तर मी पण खाऊन घेते.
खाया शेवया.
तर जेवण वगैरे आत्ताच आमची झाली आणि पोरींचा चालू आहे अभ्यास. आणखीन ना अनुचं चाललंय खेळायचं. अनु झोपली होती दुपारी, त्यामुळं तिला काही झोप येईना झाली. तर दुपारी नाही झोपली की लवकर झोपती आणि आज उशीर झोपली आहे माझ्याबरोबर, मी पण झोपले होते, त्यामुळं की नाही आता तिचं अजून खेळायचंच चालू आहे. आणि आता उद्या आहे 1 जानेवारी, तर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला 1 जानेवारीच्या शुभेच्छा. आणि गेलो आता जे गेलं वर्ष ते कसं गेलं, तर सगळ्यांना चांगलं वाईट अशा घटना सगळ्यांच्याच आयुष्यात घडलेल्या असतात. तर चांगलं जेवढं आहे तेवढं लक्षात ठेवायचं, जे काही वाईट झालं असेल ते विसरून जायचं, का वाईट झालं, ज्या चुका झालेल्या त्या पुन्हा होऊ नयेत असा प्रयत्न करायचा. सगळ्यांच्याच आयुष्यात असं घडत असतं आणि जेवढं चांगलं करता येईल तेवढं काहीतरी संकल्प करायचा असं काय नाही, नेहमीच चांगलंच वागलं पाहिजे, त्यात काय प्रश्न नाही. म्हणजे 1 जानेवारी म्हणूनच आपण संकल्प करू असं काय नाही, प्रत्येक दिवस हा नव्यानंच येत असतो. तर जे मला अनुभव आलेले असतात त्यावरूनच मी फक्त सांगायला लागले. मी पण काय अगदी कोण महान व्यक्ती वगैरे काय नाहीये, माझ्या आयुष्यात जे झाले त्याच्यावरूनच सांगते. झालेलं जे वाईट असतं ना ते आपण विसरून जायचं, तेच तेच जर उगाळत बसलो तर आपल्याला त्रास होतो म्हणून. आणखीन तर उद्या तर गुरुवार आहे, तर स्वामींचा वार पण आलाय उद्या, छान म्हणजे विशेष. तर सुरुवात तर ना खूप चांगली झाली. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. सपोर्टची गरज आहे तुम्हा सर्वांची मला, तर प्लीज सपोर्ट करा चॅनेलला आणि ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा, लाईक करा, आणखीन छान अशी कमेंट करा मला. तर शुभरात्री सर्वांना.